हॅलो गाईस, विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक मुलाला वाटतं की मला इंग्रजी बोलावं, बरोबर आहे. प्रत्येक पालकाला पण वाटतं ना की माझा मुलगा इंग्रजी बोलला पाहिजे. परंतु मित्रांनो, सुरुवात कुठून करा? First question is most important. सुरुवात कुठून करायचं कळत नाही ना सर. आता बरेच पालक मला म्हणतात, सर माझ्या मुलाला इंग्रजी बोला वाटतं हो, लिहा वाटती, वाचा वाटती, पण कसं सुरू? तुमचे लहान लहान लेकरं, सात आठ वर्षाचे लेकरं तुमचे इंग्रजी बोलतात आणि माझं चौथी पाचवीला गेले लेकरू तरी इंग्रजी येत नाही. Sir, how it is possible? तुम्ही असं कसं शक्य नाही की लहान मुलं इंग्रजी बोलतात? मित्रांनो, त्याचं एकच मेन आहे, basic. Basic is the most important in English language. So listen carefully this lesson and tell me then, sir, my child can't read English, can't speak English. परंतु मित्रांनो, बेसिक काय याचं पहा. English बोलायचे असेल तर इथून सुरुवात करा. आता पहा, बऱ्याच पालकांना प्रश्न आहे, सर माझ्या मुलाला येत नाही, माझ्या मुलाला येत नाही. अरे बाबांनो, हा व्हिडिओ बघा, शंभर टक्के तुमचं मूल अं, ए- दोन ते तीन महिन्यात खडखड वाचायला लागल, बोलायला लागल. परंतु how it is, what is pronunciation, म्हणजे उच्चार कसा अं, काय असतो, कसा करायचा, हेच मुलाला कळत नाही ना. मग या ठिकाणी आपल्याला माहित आहे एबीसीडी मध्ये अं, म्हणजे मुळाक्षर इंग्रजी आहेत ना, किती आहेत ते? सव्वीस. मग सव्वीस अक्षरापैकी स्वर किती आहेत आणि व्यंजन किती आहेत? पहा, स्वर आणि व्यंजन या ठिकाणी मी लिहिले आहेत. परंतु तेव्हा एखादा अक्षर दिसतं ना आपल्याला, जसं आता डोळ्यासमोर दिसलं क, पुढे दिसलं प, आपण मराठी भाषेत म्हणतो क, आहे का नाही? मराठी भाषा तुम्हाला येते, मला माहित आहे. परंतु मित्रांनो, जेव्हा इंग्रजीमधलं अक्षर दिसतं ना, ब्लेंडवर दिसतात किंवा एखादं अक्षर दिसलं, तर त्या अक्षराचा उच्चार करत असताना मित्रांनो, आपल्याला त्या अक्षराकडे बघितल्या बघितल्याच, पाहिल्या पाहिल्याच, हा हे आहे बाय, काय आहे? याला क- काय समजा बी, याला बी दिसलं की ते डायरेक्ट ब म्हणला, बॅ असं ब काय जे उच्चार समोर असेल ना, त्या लागून राहिलेले जे काय अक्षर असतील त्याप्रमाणे तो बोलणार आहे. म्हणून मित्रांनो, सुरुवात इथून करा, शंभर टक्के तुमची मुलं इंग्रजी बोलणारच आहेत आज. काय शंभर टक्के सांगा, शंभर टक्के गॅरंटी देतो मी. का बरं? पण हे तुम्हाला शिकावं लागणार नाही, आपोआप येईल का? देरे हरी पलंगावरी असं तर होत नाही ना. देवा मला पास कर म्हणतात पोरं, देवा उद्या परीक्षा मला पास कर. देव काय म्हणतोय? अरे गाढवा अभ्यास कर. असं काम तुम्हाला मी तेच म्हणतो ना. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघा. छोटे छोटे लहान लहान मुलं, दुसरी तिसरीचे पोरं असे खडखड इंग्रजी वाचतात. हे तुम्हाला माझ्या सबस्क्राईब केल्यानंतर माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. बघा मित्रांनो, आता ए ई I O U हे आहे तर पाच मेन स्वर आणि हे सेमी म्हणजे अर्ध स्वर आहे, हे का नाही? पण ते स्वरामध्येच गणल्या जातो. इकडे पण येतो व्यंजनामध्ये आणि स्वरामध्ये सुद्धा याचा वायचा उच्चार होत असतो. मित्रांनो बघा, मग इथं आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे? इकडे पहा, आपण जेव्हा ए येतो ए, तर ए चे उच्चार किती, ई चे किती, आय चे किती, ओ चे किती, यू चे किती आणि वाय चे उच्चार कसे करायचे. एखाद्या अक्षरासोबत जेव्हा व्यंजनासोबत हा एखादा स्वर येतो ना, मग त्यावेळेस उच्चार करताना आपण घाबरतो ना, घाबरायचं नाहीच. मग काय करायचं मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे आणि तसे उच्चार तुम्हाला करायचे आहेत. मी या ठिकाणी पहा, याचे उच्चार काय होतो, कोणते कोणते उच्चार पहा. एचा उच्चार होतो ए, हे माहिती तुम्हाला, आपण काय म्हणतो याला, एडका ए आहे का नाही, ऐरणी ए, अन्नस, आईचा, हे पुन्हा एडका ए. हे लॉंग साऊंड आहे कोणता, एचाच, म्हणजे ए मध्येच लॉंग साऊंड असतात, ते सुद्धा या ठिकाणी याचा उच्चार होत असतो. मित्रांनो बघा इथं मग ए आल्यानंतर एचा एच उच्चार कधी होतोय, फॅट. काय आलं, फॅट, फॅट. लॉंग आहे का शॉर्ट आहे? हे छोट आहे ना, काय शॉर्ट आहे, फॅट. नंतर कॅट, कॅट उच्चार करा लॉंग तुम्हाला एक कॅट, कॅट असं शॉर्ट नाही, लॉंग म्हणजे त्याला आपण ऱ्हस्व आणि दीर्घ म्हणतो ना, हे ऱ्हस्व हे ऱ्हस्व हे दीर्घ आहे. आता अ ग्लास, ग्ला, ग्ला आलं का? अ, अ आलं म्हणत अ ग्ल, ग्लास आहे का नाही. नंतर आ आल्यावर कार, लाभ कार, का आल कार. नंतर हे ए, एचा उच्चार ए कधी लॉंग, लॉंग साऊंड कधी येतो पहा, मे, मे नाही, मे नाही, मे, मे म्हणजे पहा जेव्हा आपण उच्चार करतो मित्रांनो तेव्हा आपोआप त्याचा साऊंड असा लॉंग मे. नंतर लँड, लँड, लँड असं पहा लँड, लँड म्हणजे जेव्हा याचा लॉंग उच्चार होतो तेव्हा त्या, त्या ठिकाणी आपल्याला असा उच्चार समजून घ्यायचा. हे तुम्हाला प्रॅक्टिस केल्याशिवाय मित्रांनो येणार नाही. Practice makes man perfect. मी प्रत्येक वेळेस सांगतो ना मुलांना, प्रॅक्टिस करा रे, प्रॅक्टिस करा, बोला एकमेकांना इंग्रजी खरं खरं काय बोलत नाही. Please give me water, please give me your pen, काय पण बोला ना, बोलले का फरक पडते का? बोला इंग्रजी, पण त्यासाठी तुमचा शब्द शब्दसाठा पाहिजे मित्रांनो. आयचा उच्चार काय होतो, अ होतो, आई होतो, आई होतो आणि ई होतो. मग सर कधी करायचा उच्चार हा, अ कधी करायचा? फर्स्ट पहा, एखादं एफच्या पुढे आय आलंय म्हणजे तुझं फ अ, माझ्या उच्चाराकडे लक्ष द्या. प्रोनाऊन्सिएशन काय म्हणतो आपण? प्रोनाऊन्सिएशन, प्रोनाऊन नाही म्हणतो, प्रोनाऊन्सिएशन.
उच्चार काय होते? फर्स्ट. हे काय? I, iron म्हणजे I iron म्हणतो ना, आयरन. हे आयर्न आहे, आयर्न. हे I, nice, I, I nice. इथं आय आले शब्द. नंतर ई, ही, ही, हिट. लांब नाही करायचा, शॉर्ट शॉर्ट, हिट, हिट. जेव्हा आपण मित्रांनो ईचा उच्चार करतो ना शॉर्ट मध्ये, हे ई कोणता आहे? इमारती. आणि इले लिंबू असेल तर लॉंग होतो उच्चार. आता इथं पहा, यू. यू आल्यानंतर यूचा उच्चार काय होतो पहा. अ होतो, आ होतो, उ होतो, उ होतं आणि यू पण असा उच्चार, म्हणजे त्याचा उच्चार होतो. पण कधी होते सर? पहा, कधी होते अ? ब ब काल त्यामध्ये अ आलं का नाही? ब अ ट, बट, बट. नंतर आ कधी होते? बा. इथं बोलल्या बोलल्या बाय. बी वाय पहा, बी यू वाय, बाय. इथं पहा, उ, पू, पुल, पुल. लांब नाही, शॉर्ट शॉर्ट, पुल. कसं बोललो? पू. म्हणजे जेव्हा आपण काय होतं आपल्या ओठाची काय होते अशी गोल होत ना, गोल तसं पूल. आता हे जून काय होते? जू, जू. लांब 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 उच्चार, लांब लांब करा, करा उच्चार, जून. आता बाय, आता हे काय? Cute, cute, Q U, Q. म्हणजे तिथे उच्चार काय आला? यूचा उच्चार आलेला आहे. बघा मित्रांनो, पुढे पाहता ईचा उच्चार अ कधी होतो, ए कधी होतो, ई कधी होतो आणि ई कधी होतो. पहा, मी दोन सांगतो ते. ई आणि ई मधलं जेव्हा मी शॉर्ट ई घेतो ना इमारती, त्यावेळेस आपण त्याला ई म्हणतो आणि हे असं लांब तर ई इडली मुलगी म्हणतो ना त्याला आपण. पहा, आता अ असेल ना, मद. का म्हणलो मी? मद, मदर नाही, मदर नाही म्हणायचं, मद. शॉर्ट बोल, मद. अ आलं का हो? नंतर बे, बेड, बेड, बेड. पहा, लक्ष ठेवा. ई, इडियट. काय म्हणलो मी? इडियट. आणि हे काय? सिम, सी. लांब उच्चार, लांब लांब लांब. हा, सिम. आता पहा, ओचा उच्चार काय असतंय? अ पण होतो, ओ होतो, आ होतो, उ होतो आणि उ सुद्धा होतो. मग सर हे कसं उच्चार येते बघा हे पहा, ऑनियन नाही, आपण बरेच ऑनियन, अनियन म्हणतो. अनियन काय म्हणतो आपण? अनियन. हे आहे ओ, मोड, एम ओ, मो, मोड. हे क्वा आलं का? शिव क्वा ट. आणि हे आहे गु, good, good, very good. Good असं म्हणतो आपण नाही, हे लक्षात ठेवा, गुड. जेव्हा आपण शॉर्ट उच्चार करतो ना, त्याला आपण या ठिकाणी पहिलं उ घेत असतो. आणि हे उ, मू, प्लीज मूव साईड, कृपया बाजूला सरक. आता हे पहा, ई हे अर्ध स्वर आहे. काय? आर पूर्ण स्वर नाही, ते अर्ध आहे. इथं पहा, वायचा उच्चार ई कधी होतो? जाम. जिम म्हणतो, जिम.
जिमला गेलं पण मुलगा आहे का ना, असं म्हणतो आपण, या जिम म्हणतो आपण, जिम. शॉर्ट ई आलं इथं, ई असलं सॉरी सॉरी, ई लांब घेतो लांब. नंतर इयर, इयर सुरुवातीला पण ये गायचं ये इयर. आणि हे आहे I, my, my, this is my pen, this is my pen, my, my म्हणजे माझी. आता पहा मित्रांनो, हे या ठिकाणी दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे की बाकी हे झालं स्वर, हे एक अर्ध स्वर आहे, हे सुद्धा व्यंजनामध्ये येते अर्ध्यामध्ये. परंतु जेव्हा जेव्हा आपण हे काय म्हणतो बी सी डी एफ आहे ना, मी इथं लिहिलंय, परंतु जेव्हा त्याला एखादा स्वर लागतो ना तेव्हा त्याचा अर्थ पूर्ण होतो. ब, आता बी ब शॉर्ट असतं ते, ब ब ब पूर्ण नाही ते, बी म्हणजे ब पूर्ण नसतं ते, ब बी असेल तर अर्धवट बी असतं, म्हणजे बी ब ब असं म्हणायचं. आता बी आलं तर आपण उच्चारण कसं ब उच्चारायचं. सी आल्यानंतर क किंवा स उच्चार. आता पहा कॉक, सी ओ सी के काय म्हणतो कॉक. आणि हे मग सीचा उच्चार काय झाला क. Sell, send, S C N D send. मग इथं एस येईल समजा, पण पहा हे स चा उच्चार कधी येतोय की तुम्ही तुम्हाला काय करायचंय, सी चा उच्चार क येणार आहे आणि क चा उच्चार सी चा उच्चार स येणार, तुम्ही शब्द शोधा आणि मला काय करा कमेंट बॉक्समध्ये पाठवून द्या, म्हणजे तुमच्या आपोआप लक्षात येईल की सर आपण कशाला काय म्हणतो. आता डी आलं तर काय बोलणार, ड बोलणार. एफ चा उच्चार काय करणार, फ करणार, फ फ. नंतर जी असेल तर ग किंवा ज असा उच्चार आपल्याला करायचा आहे. हे तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये जेव्हा जेव्हा शब्द तुमच्या पुढे येतील ना, जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस होईल ना, प्रॅक्टिस केल्यावर तुम्हाला लक्षात येईल की ज कधी वापरायचं आणि ग कधी वापरायचं. मी बऱ्याच ठिकाणी माझा व्हिडिओ केला, मागचाच मागचा एक व्हिडिओ केलाय, हे समजा दोन दोन अक्षर क ग नाही, जीला ग आणि ज कधी म्हणायचं, सीला क आणि स कधी म्हणायचं, नंतर एसला हे काय म्हणायचं, तीन अक्षर हे कधी म्हणायचं, हे माझा एक व्हिडिओ आहे, तुम्ही ते अवश्य बघा. नंतर एच, एचला काय बोलणार ह, नंतर जे, जेला काय बोलणार ज, आणि केला क. सर इथं सीला बी क, केला बी क, असं कसं आहे सर? आहे ते आपल्या इंग्रजी भाषेमध्ये, ते तुम्ही तुम्हाला प्रॅक्टिस केल्यावर लक्षात येणार आहे. माझे मागचे व्हिडिओ बघा, माझे प्रत्येक टॉपिकवरती व्हिडिओ जवळपास. नंतर एल असेल तर त्याचा ल उच्चार करायचा, लुक, एल आलं का पुढे L double O K look असं. एम असलं मंकी, म आलं दिसलं की मच करायचं मंकी, मग पुढचं M O N K Y असेल. न असेल नॅप, ठीक आहे ना, नो काय होईल ना, मग न दिसलं की त्याचा उच्चार न करायला शिका. पी दिसलं तर प उच्चार करा, क्यू दिसलं तर क किंवा क असं दोन उच्चार द्यायचे, हे लक्षात ठेवा. नंतर आर चा होतो उच्चार ट्र, एसचा स, श आणि झ, झ आहे का नाही? अशा दोन प्रकारे त्याचा उच्चार होत असतो. नंतर टीचा उच्चार तर ट, व्हीचा उच्चार आहे व, व वावलिन आहे का नाही? नंतर डब्ल्यूचा पण व होतो. नंतर आहे एक्सचा होतो स, क्स आणि किंवा झ. हे तुम्हाला शब्द शोधायचे आहेत यामध्ये. आणि झेडचा होतो ज. मित्रांनो, ही आपली ही आहे सुरुवात बेसिक इंग्रजी शिकण्याची. जर तुम्हाला वाटते ना सर मला इंग्रजी आली पाहिजे, I want speak English sir, मित्रांनो आधी हे चार्ट पाठ करा, स्क्रीनशॉट काढा आणि हा पाठ करा. शंभर टक्के तुमचं दोन ते तीन महिन्यामध्ये इंग्रजी परफेक्ट होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.